ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. ओंकारेश्वर कथा. ओंकारेश्वर मंदिरासंदर्भात एक कथा सांगितली जाते. ती कथा अशी की राजा मांधाताने नर्मदा नदीच्या काठी घोर अशी तपश्चर्या करत भगवान शंकराला प्रसन्न केले. भगवान शंकराला येथे राहण्याची विनंती देखील केली. त्यावेळी या नगराला ओंकार मांधाता अशी मान्यता मिळाली. तर असेही सांगितले जाते की धनसंपत्तीचा राजा कुबेर याने देखील शिवाची तपस्या करत शिवलिंगाची स्थापना केली, ज्याला शिवाने देवांचा धनपती बनवले. ही देवता धनाची देवता म्हणून ओळखली जाऊ लागली. या ठिकाणी नर्मदा आणि कावेरीचा सुंदर संगम पाहायला मिळतो. कुबेराला स्नान घालण्यासाठी भगवान शिवाने आपल्या जटेने कावेरी नदी येथील आणली होती. त्याचा प्रत्यक्ष अनुभव या नदीचा संगम पाहिल्यावर अनुभवता येतो. राजा मांधातीच्या तपस्येमुळे प्रसन्न झाले भगवान शंकर. ओंकारेश्वर पवित्र धामबाबत अनेक प्रकारच्या कथा प्रचलित आहेत. मान्यतेनुसार ओंकारेश्वर धाम मंधाता बेटावर स्थित आहे. मंधाता बेटावर राजा मांधाताने येथे पर्वतावर कठीण तपस्या केली होती. त्यामुळे प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले. तेव्हा राजाने वरदान स्वरूपात येथे निवास करण्याचं वरदान मागितलं. त्यानंतर राजाच्या वचनानुसार येथे पवित्र ज्योतिर्लिंगाच्या रूपात भगवान शिव विराजमान झाले आणि राजाच्या राज्यात राहणाऱ्या प्रत्येक जनतेची सुरक्षा आणि रक्षा भगवान शिव स्वयं करतात. प्राचीन कथांनुसार ओंकारेश्वरला तीर्थ नगरी ओंकार मांधाताच्या नावाने प्राचीन काळात ओळखलं जात होतं. या तीर्थाचं नाव ओंकारेश्वर कसं पडलं? राजा मांधाता यांनी आपल्या प्रजेच्या हितासाठी आणि मोक्षासाठी तपस्या करून भगवान शंकराला येथे विराजमान होण्याचा वरदान मागितला होता. त्यानंतर येथे पहाडावर ओंकारेश्वर तीर्थच्या आकाराचं बनलेलं आहे. शब्दाचं उच्चारण सर्वप्रथम सृष्टिकर्ता विधाताच्या मुखातून झालं होतं. यासाठी या तीर्थाचं नाव ओंकारेश्वर आहे. मान्यतेनुसार चा आकार तीर्थची परिक्रमा केल्यावर अत्यंत लाभदायक फळ आणि मोक्षची प्राप्ती होती. नर्मदा नदीच्या दर्शनाने इच्छुक फळ मिळते. ओंकारेश्वरबाबत अनेक मान्यता आहेत. मान्यतेनुसार येथे तेहत्तीस कोटी देवी देवतांचा वास आहे आणि नर्मदा नदी मोक्षदायिनी आणि बारा ज्योतिर्लिंगांमध्ये ओंकारेश्वरचं पवित्र ज्योतिर्लिंगही येतात. शास्त्रातील मान्यतेनुसार जेव्हापर्यंत तीर्थयात्रेकरू ओंकारेश्वरचे दर्शन करून येथील नर्मदेसह इतर नद्यांचा जल नाही चढवत, तोपर्यंत त्यांची यात्रा पूर्ण मानली जात नाही. येथे नर्मदा नदीवर नेहमीच सात दिवसांपर्यंत सूर्योदयावेळी स्नान करत ज्योतिर्लिंगाचं दर्शन केल्याने रोग कष्ट दूर होऊन इच्छुक फळ आणि मोक्षाची प्राप्ती होते.